नमस्कार. आज नवरात्रीचा पाचवा दिवस. आजचा रंग हिरवा. मग म्हणलं आज पराठे करावेत पालकाचे हिरव्या कलरचे, म्हणून मी आज पालकाचे पराठे केले. त्याकरता मी स्वच्छ पालक धुवून घेतला, तो मिक्सरमध्ये घातला. त्याच्यामध्ये आलं, लसूण, हिरवी मिरची, धने, जिरे असं सगळं घातलं आणि वाटण करून घेतलं. छान त्याची पेस्ट केली आणि ती पेस्ट मी नंतर ते एका भांड्यामध्ये काढली आणि त्याच्यामध्ये नंतर एक मोठा मीडियम साईजचा बटाटा घेतला, थोडासा मोठा, तो किसला आणि तोसुद्धा त्याच्यात घातला. कारण का असं बटाटे घातले ना की पराठे छान होतात आणि मऊसुद्धा होतात आणि चवीलासुद्धा खूप छान लागतात. मग त्याच्यामध्ये मी लाल तिखट घातलं, कांदा लसूण मसाला घातला, हळद, किचन किंग मसाला, गरम मसाला आणि चाट मसाला असे सगळे मसाले घातले, मीठ घातलं आणि नंतर ते सगळं छान हलवलं आणि त्याच्यामध्ये कणिक घातली, थोडंसं डाळीचं पीठसुद्धा घातलं, त्यांनी पराठे पण छान खुसखुशीत मऊ होतात. थोडंसं धनाजिरा पावडर घातली आणि छान मळून घेतलं आणि मी ते एक 10-15 मिनटं झाकून ठेवून दिलं. आणि त्याच्यानंतर मी ते असे छान पराठे केले त्याचे आणि बटर लावून मी भाजून घेतले. तर म्हटलं आज हिरवा कलर आहे तर पराठे करावेत पालकाचे, म्हणून मी आज पालकाचे पराठे केले. काल पिवळा कलर होता तर काल मी ढोकळा केला होता. तर असे मी वेगवेगळे पदार्थ करते त्या त्या कलरचे. तर सगळेजण आपापल्या परीने उपासना करत असतात. तर मी म्हटलं आपण ह्यावेळेस अशी उपासना करू, तर कुठल्याही पद्धतीने उपासना केली तर ती देवीपर्यंत नक्की पोचते. तर असे मी वेगवेगळ्या कलरचे पदार्थ करत आहे. तर तुम्ही बघितले नसेल तर नक्की हे व्हिडिओ बघा आणि लाईक अँड सबस्क्राईब. धन्यवाद.